मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं व वहतो पदं. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःखमुक्तीचे मार्गदाता, दुःखमुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी संत महापुरुषांच्या महान अशा विचारांना स्मरून आज या मंगलमय दिनी आपल्या संघरत्न बुद्धविहारामध्ये बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमचे धम्मबंधू, प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलचे संचालक, औरंगाबाद जिल्हा भिक्खू संघाचे सन्माननीय सचिव पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपूर्वी आपल्या या बुद्धविहाराला सुंदर अशी भगवंताची मूर्ती श्रीलंकेवरून त्यांनी आणली आहे.
या निमित्ताने पूजनीय भिक्खू संघास आपण श्रद्धापूर्वक भोजनादी दान देऊन महान पुण्य संपादन करीत आहात. तेव्हा या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले पूजनीय भिक्खू इंदवंशजी महाथेरा, सर्वच पूजनीय भिक्खू भिक्खूनी, श्रामणेर श्रामणेरी आणि श्रद्धावान उपासक उपासिकांनो, आपल्या मयूर पार्कमधील हे संघरत्न बुद्ध विहार संपूर्ण औरंगाबाद जिल्हा आणि महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी सुपरिचित आहे. एक ॲक्टिव्ह बुद्ध विहार म्हणून, एक सक्रिय बुद्ध विहार म्हणून, कारण कायमस्वरूपी इथे भंतेजी आहेत आणि पूजनीय भंतेजींच्या माध्यमातून एवढी मोठी बिल्डिंग, एवढी मोठी इमारत आपण तयार केली आहे. तेव्हा प्रथमतः पूजनीय भंतेजींचं आणि तुम्हा सर्वांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. औरंगाबादमध्ये मला वाटतं काही काही विहारांमध्ये थायलंडवरून आणलेल्या मूर्त्या आहेत आणि मला वाटतं एकमेव आपलं संघरत्न बुद्ध विहार आहे की जिथे भंतेजींच्या माध्यमातून श्रीलंकेवरून बुद्ध मूर्ती आणली आहे आणि अतिशय सुरेख अशी ही मूर्ती आहे, ॲट्रॅक्टिव्ह आकर्षक अशी ही बुद्ध मूर्ती आहे. मूर्तीकडे जेव्हा जेव्हा आम्ही पाहतो तेव्हा तेव्हा प्रसन्न भाव भगवंताच्या चेहऱ्यावर, जेव्हा भगवान बुद्ध होते तेव्हा जसे प्रसन्न भाव भगवंताच्या चेहऱ्यावरती होते तसेच भाव या मूर्तीच्या वरती सुद्धा उमटलेले आपल्याला दिसतात जर आपण निरखून पाहिलं असेल तर. तेव्हा विहाराचं तर निर्माण अगोदरच केलं आहे भंतेजींनी तुमच्या माध्यमातून, बाजूलाच लायब्ररीचं निर्माण केलं आहे. काल परवाला चार दिवसांपूर्वी आम्ही वरती गेलो स्लॅबवरती आणि स्लॅबवरती जाऊन पाहिलं तर एवढा मोठा प्रचंड स्लॅब आहे, प्रचंड मोठा स्लॅब आहे इथून तिथून. आणि लायब्ररीची इमारत खूपच मोठी झाली आहे, विहारही मोठं झालं आहे, भिक्खू निवासही आहे आणि समोरही खूप मोठी जागा कार्यक्रमांसाठी आपल्याला उपलब्ध आहे. एक भिक्खू काय करू शकतो, एक चिवरधारी काय करू शकतो, एक गृहत्यागी काय करू शकतो, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणून आमचे पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरा आहेत. केवळ घरदार सोडायचं म्हणून घरदार सोडायचं आहे, केवळ कार्यक्रम करायचे आहे, भोजनदान करायचं आहे, एवढ्यापुरतंच सीमित न राहता, एवढाच खुजा विचार न ठेवता आपण मरण्यापूर्वी समाजाला काहीतरी देऊन गेलो पाहिजे हा विचार सदोदित आमच्या पूजनीय भंतेजींच्या मनामध्ये घर करून असतो. तेव्हा त्यांच्याच सुपीक मेंदूतून ही सगळी मोठी संकल्पना आपल्या समोर साकारलेली आहे, साकारत आहे.
त्यामुळे आता परवाला जो वर्षावास सुरू होते बघा, आषाढ पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा आहे. खूप मोठी उपलब्धी असते आपल्यासाठी वर्षावासामध्ये उपोसथाचं पालन करण्यासाठी, विहारात येण्यासाठी, दानपुण्य करण्यासाठी, शील पालन करण्यासाठी आणि ध्यान करण्यासाठी. सपरिवार आपण बुद्ध विहारामध्ये आलो पाहिजे. माणसं घडविण्यासाठीचं ठिकाण म्हणून, माणसांना चांगलं बनविण्यासाठीचं ठिकाण म्हणून विहार आपली कामगिरी बजावत असते. आणि जर कधी विहारात भिक्षू असतील तर मग ते दुग्ध शर्करा योग आहे. केवळ इमारतही काही कामाची नाही. खरं तर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी विहार बांधलेले आहेत, पण जर भिक्खू नसतील तर लोक विहारात येऊ शकत नाहीत, लोकांच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होऊ शकत नाही. भिक्खू हा दुवा आहे बुद्धत्वापर्यंत तुम्हाला घेऊन जाण्यासाठीचा. आणि म्हणून तर भगवंतांनी उद्याच्या आषाढी पौर्णिमेला सव्वीसशे वर्षांपूर्वी बघा भिक्खू संघाची स्थापना केली. पाच परिव्राजकांना भगवंतांनी यही भिक्खवे म्हणून भिक्षूंची दीक्षा दिली. त्यामुळे आज जर बौद्ध साहित्यामध्ये भिक्खूंचं जीवन आणि कार्य पाहिलं तर असे असंख्य भिक्खू आहेत की ज्यांनी या जीवनाला एक उद्देशाकडे घेऊन जाण्यासाठी एक इतिहास निर्माण केलेला आहे. भिक्खू जगदीश काश्यप असतील, भिक्खू आनंद कौसल्यायन असतील, भिक्खू आनंद मित्र असतील किंवा भरपूर असे भिक्खू आहेत, भारतीय भिक्खू आहेत की ज्यांनी खूप मोठं धम्माचं कार्य या भारतभूमीमध्ये केलेलं आहे. मेधंकरजी आहेत, धर्मरक्षितजी आहेत. आजच्याही वर्तमान जीवनामध्ये जेव्हा आम्ही भिक्खू संघाकडे पाहतो तेव्हा पूजनीय भंतेजींचं कार्य खरोखर वाखाणण्यायोग्य आहे, कौतुकास्पद त्यांची कारगिरी आहे, त्यांचं काम आहे. मला आता इथे बसल्या बसल्या भगवंताच्या काळामध्ये होऊन गेलेल्या एक भिक्खूची आठवण झाली. सक्रिय असलेले भिक्खू ज्यांनी विहाराचं निर्माण केलं होतं, मुंबईला नालासोपाऱ्याला चंदनाचे व्यापारी म्हणून ते भंतेजी गृहस्थ जीवनामध्ये होते आणि व्यापाऱ्या व्यापारानिमित्त जेव्हा ते तिकडे राजगिरी श्रावस्तीकडे गेले तेव्हा श्रावस्तीला गेल्यानंतर आपला व्यापार कर करत असताना संध्याकाळच्या वेळीला विहारामध्ये म्हणून गेले. लोकांनी त्याला सांगितलं की बा इथे विहार आहे, भगवान बुद्ध असतात. आणि जेव्हा विहारात पोहोचले तेव्हा भगवंताचा उपदेश त्यांनी ऐकला आणि भगवंताचा उपदेश ऐकण्याचं निमित्त ठरलं आणि त्यांच्या मनामध्ये परिवर्तनाची ठिणगी पेटली. मनुष्य कधी चांगला बनेल हे काही सांगता येत नाही. अंगुलीमाल हा सर्व काळ काही गुंडा डाकू नव्हता, दरोडेखोर नव्हता. काही काळ तो दरोड काही काळ तो गुंड प्रवृत्तीचा किंवा ते हिंसक प्रवृत्तीचा होता, परंतु जेव्हा भगवंताच्या संपर्कात आला तेव्हा त्याने स्वतःला बदलवलं.
हा इतिहास आहे. भगवान म्हणतात केवळ मनुष्य म्हणून जीवन जगणे हे सोपं आहे, परंतु मनुष्य म्हणून जन्मग्रहण केल्यानंतर काहीतरी ठेवून जातोय का इथे आपण, काहीतरी करून जातोय का आपण इथे, हा विषय खूप मोठा आहे. आणि त्यामुळे तो पूर्ण नावाचा जो व्यापारी होता तो श्रावस्तीला गेला, भगवंताची भेट झाली, प्रवचन ऐकलं, भगवंताचा उपदेश ऐकला आणि त्यालाही वाटलं मी भिक्खू बनलो पाहिजे. आणि त्याने आपलं सर्व ते धन दौलत आपल्या सहकार्यांच्या हवाली केलं आणि भगवंताला विनंती केली, भगवान माझ्या मनामध्ये भिक्खू बनण्याची भाव भावना उत्पन्न झाली आहे, तेव्हा माझ्यावरती अनुकंपा करा आणि मला काषाय वस्त्र देऊन भिक्खू जीवनामध्ये सामावून घ्या. तेव्हा भगवान बुद्ध त्याला भिक्खू म्हणून तिथे स्वीकारतात, तो भिक्खू बनतो. काही दिवस भगवंतासोबत राहतो, प्रशिक्षण घेतो, प्रशिक्षणामध्ये परिपूर्ण होतो. आणि एक दिवस असंच ध्यान करत असताना त्याच्या मनामध्ये आपल्या ज्ञाती बांधवांबद्दल, आपल्या प्रांताबद्दल मैत्री निर्माण होते आणि त्याच्या मनात विचार होतो की गड्या, मी तर भगवंताला शरण आलो आहे, मी धम्माला शरण आलो, मी संघाला शरण आलो, माझ्या जीवनाचं कल्याण झालं आहे, मी सुखाचा उपभोग घेतो आहे, मी आनंदी आहे, आता मी प्रसन्न आहे. परंतु ज्या प्रांतातून मी आलो आहे, ज्या प्रदेशातून मी आलो आहे, तिकडे मात्र भगवंताच्या बद्दल, त्यांच्या धम्माच्या बद्दल, संघांच्या बद्दल लोकांना काही माहिती नाही आहे आणि म्हणून लोक दुःखात आणि दुःखात खितपत पडलेले आहेत. जर त्यांच्याकडे आपण गेलो, त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांच्या सुखासाठी, त्यांच्या हितासाठी जर धम्माचा उपदेश त्यांना दिला तर तेही दुःखातून मुक्त होतील. हे पुण्यकर्म मला केलं पाहिजे असा विचार जेव्हा त्याच्या मनामध्ये येतो तेव्हा पूर्ण नावाचा तो भिक्खू भगवंताच्या समोर जातो आणि भगवंताला वंदन करून भगवंताला आपला विचार बोलून दाखवतो की भगवान, मी ज्या प्रदेशातून आलो आहे तिकडे जाऊन त्या लोकांना सुद्धा दुःखातून मुक्त करावे असा माझ्या मनात विचार आलाय. आपण जर परवानगी द्याल तर नक्कीच मी त्या प्रदेशामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करेल, लोकांमध्ये परिवर्तन घडवून आणेल आणि लोकांना सुखशांतीचा मार्ग सांगेल. तेव्हा भगवान बुद्ध त्याची परीक्षा घेतात. बुद्ध शासनामध्ये, बौद्ध साहित्यामध्ये खूप सुंदर अशी ती एक कथा आहे पूर्ण नावाच्या भिक्खूची. भगवान बुद्ध त्या पूर्णला विचारतात, हे पूर्ण, तुझ्या मनात मैत्री निर्माण झाली आहे, तुझ्या मनामध्ये आपुलकी निर्माण झाली आहे, त्या लोकांनाही दुःखमुक्त करावे म्हणून, त्या लोकांनाही सुखशांतीचा मार्ग सांगावा म्हणून, परंतु ज्या प्रदेशातून तू आलेला आहेस तिथचे लोक बरोबर नाही आहेत, ते लोक क्रोधी आहेत, ते लोक रागीट आहेत, ते लोक भांडखोर आहेत, ते लोक वाद करतील, तुला स्वीकारणार नाहीत, तुझं ऐकणार नाहीत, तू सांगशील त्या मार्गावरती चालणार नाही, तेव्हा तुझी नाराजी होईल, तू निराश होशील.
आणि जर कधी तुझ्याशी ते भांडण केलं तर मग तू काय करशील? भगवंत त्याची परीक्षा घेतात. भगवंताला तो म्हणतो, भगवान माझ्याशी फक्त भांडण करतील, मला शिवीगाळ करतील, माझ्याशी वादविवाद करतील, पण मला मारझोड तर करणार नाहीत ना ती लोक, एवढी तर वाईट नाहीत ना. तेव्हा भगवान म्हणतात, पूर्ण असं समजू नको, ते लोक भांडणं करतील, शिवीगाळ करतील, वादविवाद करतील तुझ्याबरोबर, आणि जर वेळ आली तर तुला मारझोड पण करतील. तो पूर्ण नावाचा भिक्खू म्हणतो, भगवान मारझोड करतील तर फक्त हात पायाने मारझोड करतील अशी सहज, मला काठीने वगैरे तर मारणार नाहीत ना. तेव्हा भगवान म्हणतात, अरे पूर्ण, ते लोक तुझ्याशी वादविवाद करतील, शिवीगाळ करतील, हातापायाने मारतील तुला, आणि हातापायानेच नाही तर काठीने सुद्धा मारतील तुला. ते पूर्ण नावाचे भंतेजी पुन्हा म्हणतात की भगवान बस एवढंच करतील ना, काठीने वगैरे मारतील ना, शस्त्राने वगैरे तर मारणार नाहीत ना मला. तेव्हा भगवान म्हणतात, अरे पूर्ण, ते लोक फार खुंखार आहेत, द्वेषी आहेत, रागीट आहेत, चिडखोर आहेत, भांडखोर आहेत, तापस स्वभावाचे आहेत, ते तुला शस्त्राने सुद्धा देखील मारू शकतील. भगवान शस्त्राने वगैरे मारतील एखाद वेळेस ठीक आहे, घाव होईल माझ्या अंगावरती, पण मला जीवे तर मारणार नाहीत ना ते लोक. तेव्हा भगवान म्हणतात, अरे पूर्ण, ते लोक वादविवाद करतील, तुझ्याशी भांडण करतील, शिवीगाळ करतील, तुला हातापायाने मारतील, काठीने मारतील, लाकडाने मारतील, शस्त्राने मारतील, तुझ्या शरीरावरती घाव होतील, आणि एवढंच नाही तर त्या लोकांचा राग अनावर झाला, क्रोध अनावर झाला त्यांच्या मनामध्ये, तर तुला ते जीवे सुद्धा मारू शकतात, तुझा जीव सुद्धा ते घेऊ शकतात. तुझ्या मनात जरी त्यांच्या हिताची भावना असली तरी तू त्यांना संयमाची बाजू सांगशील, तू त्यांना चांगलं वागायला सांगशील, तू त्यांच्यातले वाईट गुण दोष सोडायला सांगशील, परंतु सगळ्याच लोकांना चांगलं सांगितलेलं आवडते असा काही विषय नाही आहे. असं आहे का सत्य? सगळ्याच लोकांना थोडी आवडतं. कारण काही काही लोकांचा मच्छरासारखा स्वभाव असेल तर त्याला परफ्यूमच्या रूममध्ये ठेवलं तरी आवडतं का मच्छराला? नाही आवडत. डुकराला चिखलात नालीमध्येच राहायला आवडतं. त्याला जर आपण आंघोळ बिंघोळ घातली शॅम्पू न त्याला म्हटलं बा इथंच थांब, आता भाकर तुकडा देतो चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या गुणवत्तेचा, ते थांबेल का ते? नाही. गाढवाला रोज शॅम्पून आंघोळ घातली आणि त्याला सांगितलं आता इथं मस्त परफ्यूम लावलेल्या रूममध्ये, स्प्रे मारलेल्या रूममध्येच राहा, तुझी सगळी सोय करतो, हिरवा चारा घालतो, तर त्याचं जर दोरी सोडली गळ्याची तर तो डायरेक्ट कुठं जाईल? उकिरड्यावर जाईल आणि लोळण घेईल तिथं. तर त्याचा तो गुणधर्म, त्याचा तो स्वभाव आहे. तसा काही माणसांचा सुद्धा स्वभाव असतो. त्यांना तुपात जरी तळलं, किती चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला, किती चांगलं समजून सांगण्याचा प्रयत्न केला, बुद्ध सांगितले काय, धम्म सांगितले काय, संघ सांगितले काय, त्यांना दारू सोडायला सांगितलं काय, त्यांना तंबाखू खा खाऊ नका म्हणून सांगितलं काय, त्यांना लेकरा बाळावर लक्ष ठेवा म्हणून सांगितलं काय, आणि अजून काय काय सांगितलं का त्यांची सर्वांगीण प्र-, प्रगती व्हावी म्हणून. त्यांच्या मनात जर बदलायचं नसेल तर त्यांना कोणीच बदलू शकत नाही. भगवान बुद्ध त्या पूर्णाला याच हेतूने सांगत होते की शस्त्राने सुद्धा लोक तुला जीवे मारू शकतात. तेव्हा पूर्ण भंतेजी भगवंताला म्हणतात, भगवान या जगात, या दुनियेत, या सृष्टीमध्ये असंख्य लोक मृत्युमुखी पडतात रोज. कोणी आत्महत्या करून मरते, कोणी विष प्राशन करून मरते, कोणी फाशी घेऊन मरते, कोणी कोणामुळे मरते तर कोणी कोणामुळे मरते, तर कोणी स्वतःमुळे मरते, कोणी गरिबीमुळे मरते, कोणी लग्न लेकरांचं लग्न बाळ लग्न होत नाही म्हणून मरते, तर कोणी घर बांधता येत नाही म्हणून मरते. विचारूच नका मरणाऱ्यांची. बघा तुम्ही, कोणी नापास झालं म्हणून मरते. बघा आता आजकाल पोरं नापास झाले की मरतात, कोणी ऍक्सिडेंटमध्ये मरते. तर भगवान वेगवेगळ्या कारणाने लोक इथे मरतात. मला जर चांगलं काम करताना मरण आलं काय, माझी कोणी बदनामी केली काय, मला कोणी त्रास दिला काय, मला कोणी भोजनदान देण्याचं नाकारलं काय, मला कोणी सन्मान देण्याचं नाकारलं काय, किंवा अजून कोणता काही त्रास देण्याचा मला प्रयत्न केला काय, माझ्यावरती त्याचा काही परिणाम होणार नाही. भगवान मला लोकांनी शिव्या देऊ, माझ्याशी वादविवाद करो, मला हातापायाने मारो, मला काठीने मारो, मला लाकडाने मारो, मला शस्त्राने मारो, मला जखमी करो, माझ्या शरीरावर घाव हो, किंवा मला कोणी जीवे मारो, मी असं समजेल भगवान की जे लोक असंच मरतात, काहीच काम न करता, कोणाच्या चांगल्या भल्यासाठी न येता, तर मी स्वतःला धन्य समजेल की भगवंताची वाणी लोकांना सांगता सांगता मला जर मृत्यू आला, लोकांना दुःखमुक्तीचा मार्ग सांगता सांगता जर मला मृत्यू आला, लोकांनी नाव ठेवलं, लोकांनी त्रास दिला, तर मी स्वतःला धन्य समजेल की चांगलं काम करताना धम्मदान देता देता मेलो, असं पूर्ण भग-, भगवंताला म्हणतो. तेव्हा भगवान म्हणतात, साधू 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 पूर्ण, तू पास झालेला आहेस आणि तुला आता मी परवानगी देतो त्या प्रांतात जाऊन धम्माचा उपदेश करण्याची. आणि पूर्ण नावाचा तो भिक्खू जो व्यापारी होता पूर्वाश्रमामध्ये, तो नालासोपाऱ्याला मुंबईला येतो आणि इकडे येऊन तो चंदनाचा विहार बांधतो आणि भगवंताला सुद्धा तो निमंत्रित करतो असं म्हटलेलं आहे. आणि इकडच्या प्रांतामध्ये बघा मग नालासोपाऱ्याहून जवळच आहे विरार म्हणून तिथे एकविरा आता नावाची एक देवी आहे, तिथे लेणे आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर बोरीवलीला लेणे आहेत, अंधेरीला लेणे आहेत, मुंबईमध्ये भरपूर लेणे आहेत. मग मुंबईवरून नाशिककडे, पुण्याकडे, सातारा, सांगलीकडे ह्या लेण्या आहेत. मला वाटतं त्या काळामध्ये पूर्णने जे बुद्ध धम्माच्या प्रचाराचं काम केलं आहे हा त्याचाच प्रभाव असावा, त्याचाच परिणाम असावा. आणि म्हणून एक भिक्खू काय करू शकतो याच्यासाठी मी तुम्हाला पूर्णाचं उदाहरण दिलं. आणि अगदी भगवान बुद्धांना, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेलं कार्य आमचे पूजनीय भंतेजी करत आहेत आणि त्यामुळे त्यांचं आम्हाला कौतुक आहे. प्युरिटी ऑफ माइंड या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि the great happiness या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असंख्य लोकांबरोबर आम्ही जोडल्या गेलेलो आहोत. रोज आता हे जरी इथे प्रवचन होत आहे, परंतु आमचे पूजनीय भंतेजी उद्या परवा याला एडिट करतात सुंदर प्रकारे आणि पुन्हा त्या चॅनलवरती अपलोड करतात. आणि चॅनलवर एकदा अपलोड केलं की वीस हजार सबस्क्रायबर झाले, म्हणजे एका क्लिकवर हा जो व्हिडिओ आहे आपल्या विहारातील हा एकवीस हजार लोकांपर्यंत जातो आणि यूट्यूबच्या माध्यमातून तर एकवीस हजारांपर्यंत जातो, फेसबुकवरून वेगळं, ट्विटरवरून वेगळं, व्हॉट्सअपवरून वेगळं, आणि अशा प्रकारे बुद्ध धम्माचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा भंतेजी करत आहेत. आणि त्यामुळे त्यांना सुद्धा पुढील त्यांच्या वर्षावासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमचं सुद्धा पुनश्च एकदा मी कौतुक करतो. हे जे काम सुरू आहे आणि सुरू राहील, तर भंतेजींच्या माध्यमातून जे काही इतिहास निर्माण होत आहे ह्याच्यामध्ये तुमचं सिंहाचं वाटा आहे, सिंहाचं योगदान आहे. तुमच्या दानामुळेच हा इतिहास निर्माण होत आहे. तुम्ही जर बौद्ध साहित्याचा अभ्यास केला तर ज्या लोकांनी बुद्ध धम्माच्या प्रचारार्थ दान दिलं आहे त्या लोकांचं महान असं पुण्य झालेलं आहे. मग ते भगवंताच्या काळात झालेल्या उपासक उपासिका असतील किंवा आत्ता किंवा उद्या. आणि म्हणून केवळ जन्माला यायचं, लेकरं बाळ जन्माला घालायचे, घर बांधायचे, गाडी घ्यायची एवढाच विचार न करता मी धम्माच्या प्रचार प्रसारासाठी काय देऊ शकतो हा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून की काय बाबासाहेबांनी आपल्याला उपासक उपासिकांना सांगितलंय, तुमच्या कमाईचा विसावा हिस्सा तुम्ही धम्म कार्यासाठी दान दिला पाहिजे. कारण आपण मरते आहोत, मरण धर्मीय आहोत, आपण काय जिवंत राहणार नाही. आणि त्यामुळे आपल्याकडे जे काही आहे त्याचं पुण्य बनावं म्हणून भोजनदान असेल, चिवरदान असेल, आर्थिक दान असेल, वस्तूंचं दान असेल, जे जे म्हणून जेव्हा जेव्हा कधी आपल्याला भिक्खू संघाला आणि भिक्खूंना देता येईल ते ते आपण देऊन महान पुण्याचे भागीदारी बनत राहावे. आजच्या या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता पूजनीय भंतेजींनी आम्हाला इथे धम्मदेसना देण्याची संधी दिली, त्याबद्दल भंतेजींचे मी ऋण व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं.